मैत्रिणींनो, आज आपण अर्धा किलो बेसनची शेव बनवतोय. शेव कशी कुरकुरीत बनवायची आहे आणि कमी तेलकट, सोडा वापरायचा नाही किंवा तांदळाचे पीठही वापरायची गरज नाही. तुम्ही आवाज ऐकलाच असेल, अगदी कुरकुरीत अशी शेव झाली आहे. आणि अचूक प्रमाण, तेलाचं प्रमाण अचूक सांगणार आहे. मग तुम्ही एक किलोची जरी बनवायचं म्हटलं तर याच प्रमाणात बनवा, बनवायला सोपे असणारी आणि शेव घातल्याशिवाय चिवड्याला चव येत नाही, त्यामुळे शेव तर सुरुवातीला बनवावी लागणारच ना. सर्वात महत्त्वाची टीप म्हटलं तर घरचं डाळीचं पीठ वापरू नका. मी तर सांगते विकतच्या पिठाचीच शेव बनवा, अगदी कुरकुरीत होते, त्यामध्ये जास्तीचा सोडा वापरायची गरजच नाही. चव छान लागते, अगदी मार्केटमध्ये जशी मिळते त्यापेक्षाही भारी चवीची बनते बरं का. त्यासाठी विकतचं पीठ का घ्यायचं तर ते बारीक दळलेलं असतं. हे बघा, पीठ अगदी बारीक दळलेलं पीठ असतं. इथे मी अर्धा किलो जे पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे आणि हे जे पीठ आहे ते विकतचं आहे. तेल जे घालायचं आहे गरम न करताच आपल्याला तेल घालायचं आहे आणि एक मोठा चमचा तेल त्यामध्ये घातलेला आहे. अर्धा किलो जर बेसन असेल तर एक मोठा चमचा तेल पुरेसा आहे. आणि हे जे तेल आहे ते थंड होतं आणि ते नॉर्मल तेल आहे तेच आहे आणि असं पिठाला लावून घ्यायचं आहे. पिठाचा मुटका झाला की तेलाचं प्रमाण जे आहे ते योग्य आहे. शेव बनवत असताना थोडासा ओवा घालायचा, तुम्ही बारीक कुटून घालू शकता, मी हातावरती क्रश करून घातला. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मिठाचं प्रमाण माझं थोडंसं कमी आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा अंदाज कमी अधिक करू शकता. यामध्येच थोडासा हिंग घालायचा. तुम्हाला लसूणी शेव जर बनवायची असेल तर लसूणची थोडीशी पेस्ट करायची आणि ती यामध्ये मिक्स करायची. तर तुम्ही लसूणी शेव जर बनवली तर याच पद्धतीने बनवा. थोडंसंच तिखट इथे मी वापरते, साधारणतः अर्धा चमचा त्यामध्ये लाल तिखट वापरलेला आहे. मुलं माझे शेव खातात म्हणून जास्त तिखट अशी बनवलेली नाही. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. शेव बनवत असताना थोडीशी हळद वापरायची, कारण रंग जो आहे तो थोडासा पिवळा रंग शेवला छान दिसतो म्हणून थोडीशी हळद वापरलेली आहे. हे सर्व एकत्रित सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं सैलसर भिजवून घ्यायचं. तुम्ही जर घरच्या डाळीचं पीठ जर वापरणार असाल तर त्यामध्ये एक उकडलेला बटाटा घाला. अर्धा किलो बेसनसाठी एक उकडलेला बटाटा कुस्करून थोडासा मॅश करून घाला. तरी केलं म्हणजे बटाटा जरी घातला तरी छान कुरकुरीत शेव बनते. परंतु विकतचं जर बेसन असेल तर त्यामध्ये काही घालायची गरज नाही. थोडं थोडं पाणी घालते, छान असं सैलसर भिजवून घेते. विकतचं पीठ असलं की थोडंसं चिकट असतं, त्यामुळे हाताला थोडंसं चिकटतं. मग तसं जर असेल तर हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून छान असं या पिठाचा गोळा बनवून घ्या.
थोडंसं खोलगट भांडं घेतलं की छान पीठ आपल्याला एकत्रित भिजवायला येतं. पीठ भिजवून झालेलं आहे. हे बघा, ही आपलं लहान सगळ्यात लहान जी शेवगे शेवग्यामध्ये जी चकती असते शेवची ती वापरणार आहे. दहा पंधरा मिनिटासाठी हे पीठ भिजत ठेवलेलं आहे आणि आता मी शेव बनवायला घेतलेली आहे. काही ठिकाणी याला सोरा म्हणतात, आमच्याकडे शेवगा म्हणतात. या शेवग्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं. सगळ्यात लहान जी चकती असते ती शेवची चकती त्यामध्ये घातलेली आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने यामध्ये पीठ भरून घेते. विकतचं बेसन जे आहे जास्त चिकट असतं आणि हाताने जर भरलं तर शेवग्याला कसं होतंय की हात भरलेला असला की शेवग्यानं शेव पाडता येत नाही, म्हणून असा चमचा एखादा घ्या आणि छान असं त्यामध्ये सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्या. तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे. शेव बनवत असताना तेलाचं जर टेम्परेचर आहे थंड असेल तरी शेव तेलकट होते. तेल जास्तच जर तापलं तर शेव करपते. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे, मगच त्यामध्ये शेव आपल्याला सोडून घ्यायची आहे. घरामध्ये हा जर शेवगा असेल तर शेव पाडायला अगदी सोपी आहे आणि झटपट होते बघा. तेल तापलं, थोडंसं मिश्रण त्यामध्ये टाकून चेक केलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. हाताला चटका बसू नये, कारण ज्यावेळी आपण शेवग्याने शेव पाडत असतो त्यावेळी थोड्याशा गरम वाफेमुळे चटका बसू नये म्हणून गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आणि त्यामध्ये शेवग्याने छान अशी शेव पाडून घ्यायची. अशी गोलाकार फिरवून एकसारखे गोल अशी पसरवून घ्यायची. तेल छान तापलं की शेव लगेच फुलून येते आणि कमी तेलकट बनते बघा. जेवढं पसरट भांडं असेल तेवढी तुम्ही गोलाकार मोठी बनवून घेऊ शकता, परंतु आता कढईची जेवढी साईज आहे तेवढंच गोल छान अशी पसरून घेतली आणि नंतर हाय फ्लेम केलेली आहे. आणि शेवभोवती जे बुडबुडे आहेत, फेसासारखे जे बुडबुडे आहेत ते कमी झाले की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण अशी छान अशी तेलामध्ये शेव तळून घ्यायची. शेव जे तेलामध्ये तळलेली आहे हे कसं ओळखायचं तर शेवभोवती जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे कमी होतात, तो फेस आहे पूर्णपणे बसतो आणि त्यावेळी शेव आपली छान अशी तळली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तेल छान असं नितळून घ्यायचं आणि प्लेटमध्येही काढून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने सर्व पिठाची शेव बनवून घ्यायची आहे आणि अर्धा किलोची जर शेव बनवली तर भरपूर प्रमाणात बनते बरं का. एका प्लेटमध्ये काढली आणि राहिलेल्या शेवग्यामध्ये जे मिश्रण होतं त्याची अशाच पद्धतीने शेव पाडून घेतलेली आहे. चकली तळण्यासाठी वेळ लागतो तसा शेव तळण्यासाठी वेळ लागत नाही, अगदी झटपट तेलामध्ये ती तळली जाते.
शेव तर अनेक वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, परंतु माझ्या पद्धतीने मैत्रिणींनो या दिवाळीला नक्की बनवा. न फसणारी, न बसणारी आणि कमी तेलकट अशी शेव संपेपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते बघा. अर्धा किलोची बनवा, एक किलोची बनवा, घाबरायची गरजच नाही. अगदी सहजरित्या माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी सहजरित्या तुम्ही बनवू शकाल अशी कमी तेलकट शेव. शेव तळलेली आहे आणि बाजूला जो फेस आहे तो कमी झाला की एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, थोडंसं अजून शेव तळायची होती त्यामुळे त्याची बाजू पलटून तेलामध्ये आणखी तळून घेतली. आणि हे बघा, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी शेव तयार आहे. एका प्लेटमध्ये तेल निथळल्यानंतर काढून घ्यायची. राहिलेली शेव पण अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. सर्व पिठाची शेव बनवून झालेली आहे. अर्धा किलो बेसनची शेव बनवली, भरपूर प्रमाणात झालेली आहे. शेव जितकी कुरकुरीत झालेली तितकीच ती खुसखुशीत झालेली आणि तितकीच ती कमी तेलकट झालेली. शेव बनवण्यासाठी सोडा वापरायची गरज नाही, तांदळाचे पीठ वापरायची गरज नाही. संपेपर्यंत कुरकुरीत राहते. थोडीशी थंड झाली की हवाबंद डब्यात भरून ठेवली की छान अशी कुरकुरीत राहते किंवा एखादी प्लास्टिकची पिशवी असेल तर त्यामध्ये जरी भरून ठेवली तरी संपेपर्यंत ती कुरकुरीत राहते. शेव ज्यावेळी आपण डब्यात ठेवतो आणि थोडा जरी त्याला हवा लागली तर ती मऊ पडते, म्हणून मऊ पडू नये म्हणून एखाद्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवा किंवा काचेची जर मोठी भरणी असेल तर त्यामध्ये भरून ठेवा. संपेपर्यंत ही अशीच कुरकुरीत राहील. बनवायला सोपी असणारी झटपट होणारी बेसनची शेव ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो मला नक्की कमेंट करून सांगा. कुरकुरीत तर झालेली तितकीच ती कमी तेलकट होती. मैत्रिणींनो, फराळ बनवायला सुरुवात केली का? आणि केली असेल तर शेव कधी बनवताय मला कमेंट करून नक्की सांगा आणि यावर्षी या पद्धतीने नक्की बनवा आणि मला नक्की कमेंट करा.